नमस्कार. इथे पाहू शकता मस्त असा लोणच्याला टेक्स्चरसुद्धा आलेला आहे, रंग छान आलेला आहे आणि अगदी नावाप्रमाणे तिखट गोड आंबट असा हा लोणचा झालेला आहे. वर्षभर टिकणारं हे कैरीचं लोणचं खूप छान आणि अगदी सोप्या पद्धतीनं सहज भरू शकतो कोणी. आता लोणचं भरायचं काही टेन्शन नाही, म्हणजे मला जी भीती होती ती मी तुम्हा सर्वांसोबत शेअर करते. मी ह्या अगोदर कधीच लोणचं भरलं नव्हतं, पण आता गेली दोन ते तीन वर्ष झाली मी स्वतः लोणचं भरते आणि मस्त छानपैकी ते वर्षभर टिकतं बरं का. तर म्हटलं चला यावर्षी तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं. तर इथे स्वच्छ करून घेतलेल्या होत्या या फोडी आणि त्यांना हे रात्रीच सगळं मी केलेलं, त्यांना मी हळद व मीठ लावून घेतलं. तर सगळ्या फोडींना व्यवस्थितपणे हळद व मीठ लागेल अशा पद्धतीनं ते लावून आणि स्वच्छ अशा कपड्यामध्ये घट्ट बांधून अशा पद्धतीनं दोन्ही कपड्यामध्ये व्यवस्थित बांधून घेऊन मी रात्रभर भांड्यामध्ये, म्हणजे एक खाली भांडा घ्यायचा, त्यावर जाळी ठेवायची आणि त्यामध्ये हे जे आपण कपड्यामध्ये फोडी बांधलेले आहेत हे सारण सगळं ठेवून द्यायचं. रात्रभर यावर काहीतरी एक भांडं ठेवायचं, परात, मी परात ठेवलेलं उघडा घालून आणि त्यावर जड काहीतरी ठेवायचं वजन असं की जेणेकरून जे पाणी सुटेल त्या खाली त्या आपल्या भांड्यामध्ये जमा होईल. तर इथे सकाळी मी हे ओपन केलेलं आहे आणि इथे पाहू शकता कसं पाणी वळलेलं आहे ते. तर या भांड्यामध्ये खाली हळद व मिठाचं पाणी तया जमा झालेलं आहे. इथे सुद्धा तेच तीच प्रोसिजर केलेली आहे, पाहू शकता अशा पद्धतीनं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी कडक उन्हामध्ये ह्या फोडी वाळत घातलेल्या सगळ्या अशा मोकळ्या करून ठेवायच्या, जेणेकरून प्रत्येक फोडीला व्यवस्थित ऊन लागेल. हे दुसऱ्या दिवशीचं आहे. दोन दिवस कडक उन्हात मस्त अशा फोडी वाळवून घेतलेल्या आणि तिसऱ्या दिवशीसुद्धा मी फोडी उन्हात ठेवलेल्या, पण तिथली शूट नाही केलं. आणि त्यानंतर ती त्यानंतर मसाला भाजण्याचं जे काम होतं ते करायला घेतलेलं. इथे सगळं मसाल्याचं साहित्य घेतलेलं आहे, प्रत्येक वजनीप्रमाणे असं घेतलेलं आहे आणि ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची माहिती सगळी देणार आहे, ती तुम्ही चेक करू शकता. इथे मी गूळसुद्धा वापरलेला आहे, परंतु तुम्हाला जर तिखटच हवं असेल तर गूळ ऑप्शनल आहे, तुम्ही ना नाही वापरलात तरीही चालेल. चले चला तर इथे मी सगळं साहित्य जे आहे ते एकत्र नाही भाजायचं, एक एक करून सगळं साहित्य भाजून घ्यायचं. अशा पद्धतीने मी सगळं मंद गॅसवर सगळं भाजलेलं आहे. त्यानंतर प्रत्येक साहित्य वेगवेगळं भाजल्यानंतर वेगवेगळं त्या मिक्सरमधनं त्याची पूड करून घ्यायची आहे. आणि मोहरीची डाळ जी आहे ती साडेतीनशे ग्रॅम घेतलेली, त्यापैकी मी दोनशे ग्रॅम अख्खी ठेवली आणि दीडशे ग्रॅमची पावडर करून घेतलेली आहे. मीठसुद्धा आपल्याला तांबूस होईपर्यंत साधारण भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर हे अशा पद्धतीनं मी धणे व बडीशेपची जी पावडर करून घेतलेली आहे ती पाहू शकता, अशी फाईन पेस्ट करून घ्यायची.
इथे परातीमध्ये सगळं साहित्य मी एक एक करून काढून घेते आहे, जेणेकरून आपण मसाला तयार केल्यानंतर त्या फोडींना व्यवस्थितपणे सगळा मसाला व्यवस्थितपणे लागला पाहिजे. म्हणून पसरट भांडं घ्यायचं, अशा पद्धतीने सगळा मसाला टाकून घेतलेला आहे आणि तेल जो आहे तो कडकडीत गरम करून घ्यायचा वाफ निघेपर्यंत. त्यानंतर तो थोडासा थंड झाला की मगच मसाल्यावर फोडणी देण्या इतपत झाला की फोडणी देऊन घ्यायची आहे, जेणेकरून मसालासुद्धा करपणार नाही आपला. आणि त्यानंतर एकजीव करून घ्यायचं, थोडं ओलसरच झालं पाहिजे म्हणून लागेल तसंच तेल घेतलेलं आहे मी इथे. आणि त्यानंतर गूळ घातलेला आहे, गूळसुद्धा एकजीव करून घ्यायचा आहे. त्यानंतरच फोडी घालायला सुरुवात करायची आहे. इथे पाहू शकता थोड्या थोड्या करून मी फोडी घालून घेते आणि प्रत्येक फोडी व्यवस्थितपणे त्या मसाल्यामध्ये घोळवून मगच पातेल्यामध्ये काढून घेत आहे. तर अशा प्रकारे मी सगळ्या मसाल्या फोडी ज्या आहेत त्या मसाल्यामध्ये घालून पातेल्यात काढलेल्या आहेत. आणि त्यानंतर शिल्लक राहिलेलं जे तेल आहे ते मी घालून घेतलं आणि रात्रभर हे लोणचं असंच मुरत ठेवून दिलेलं. दुसऱ्या दिवशी पुन्हा एक किलो तेल जे आहे ते पुन्हा कडकडीत गरम करून ते घालून घेतलेलं आणि तिसऱ्या दिवशी लोणचं जे आहे ते एकदम तयार झालेलं होतं आणि ते मी बरणीमध्ये भरून ठेवत होते. अशा प्रकारे मी हे गोड आंबट तिखट लोणचं केलेलं आहे. पाहू शकता मस्त असं लोणचं झालेलं आहे. तर चला आता तुम्ही.